नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ही चिक्की बघा किती छान अशी खुसखुशीत झाली की नाही. ही चिक्की बघून तुम्हाला नक्कीच लहानपणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. लहानपणी शाळेबाहेर अशी चिक्की भेटायची, तर त्या चिक्कीची रेसिपी आज आपण येथे करणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहे, म्हणजेच वजनी दोनशे पन्नास ग्रॅम. हे मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक कूट करायचं आहे, फारही बारीक पावडर करायची नाही आहे ह्याची, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. म्हणजे चिक्की खाताना ते थोडेसे जाडसर शेंगदाणे दाताखाली आले की चिक्कीची टेस्ट फार छान लागते. आता दीड कप दीड वाटी आपली शेंगदाण्याचा कूट भरलाय, त्यासाठी पाऊण कप आपण गूळ घेतलेला आहे. आता या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, तुपाने ग्रीस करून घेऊया. म्हणजेच या ताटामध्ये नंतर आपल्याला चिक्की करायची आहे, त्यामुळे अगोदरच थोडीशी आपण पूर्वतयारी करून घेतली. आता एका पॅनमध्ये एक चमचा आपण साजूक तूप टाकून घेतलंय. साजूक तूप छान असं गरम करून घ्यायचंय आपल्याला. तूप गरम झालं की यामध्ये दोन ते तीन चमचे फक्त मी येथे पाणी टाकलेलं आहे आणि जो पाऊण वाटी गूळ घेतलाय आपण, चिक्कीचा गूळ वापरलेला आहे मी येथे, तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता हा कंटिन्यू असा मिक्स केला की लगेचच हा मेल्ट व्हायला सुरुवात होते. आपण बघू शकता येथे शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण हे रक्त वाढवण्यासाठी फार महत्त्वाचं असतं. ह्याच्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता सुद्धा भरून निघते. त्यामुळे डॉक्टर सुद्धा गूळ आणि शेंगदाणे खाण्याचा सल्ला देतात. आता हे गूळ मेल्ट झाला की लगेचच यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट करून ठेवला होता तो थोडा थोडा करून टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू ह्याला असं मिक्स करत राहायचं आहे. तर आता आपलं मिश्रण तयार झालं हे कसं समजणार, तर मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केली की समजून घ्यायचं आपलं मिश्रण हे चिक्कीसाठी एकदम परफेक्ट झालेलं आहे. ह्याला अजिबात वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटात आपलं हे मिश्रण बघा बनून तयार सुद्धा झालंय. आता लगेचच आपण जे साजूक तूप लावून ठेवलं होतं त्या ताटामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण टाकून घ्यायचंय. बरं, आपल्याला जर वेलचीचा स्वाद आवडत असेल तर आपण यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकली तरी सुद्धा चालू शकेल. आता हे सेट करून घ्यायचं आहे. असं उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने छान असं सेट करून घेतलंय आपण. आता एक तासासाठी आपण ह्याला रेस्ट देऊन घेणार आहोत, म्हणजे आपली चिक्की छान अशी सेट होईल. हे बघा, एक तासानंतर आपण बघू शकतात की ती छान अशी सेट झालेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण आपल्या आवडीनुसार याचे लहान मोठे असे पीसेस करून घ्यायचे आहे. अत्यंत स्वादिष्ट लागते खाण्यासाठी. लहान मुलांना सुद्धा बाहेरचं खा बाहेरचे पदार्थ दिवसतोवर हे घरच्या घरी जर ही चिक्की करून ठेवली तर दोन ते तीन महिने आरामात टिकते, खराब होत नाही. फक्त शेंगदाणे व्यवस्थित आपण भाजून घेतले की भरपूर दिवस ही टी चिक्की टिकते. हे बघा, आणि उपवासासाठी सुद्धा आपल्याला खाण्यासाठी खूप ही उपयोगी येते. दिवसभर एनर्जी राहते या चिक्कीमुळे. हे बघा, एनर्जी बूस्टर असे म्हटले जाते या शेंगदाणे आणि गुळाच्या चिक्कीला. तर बघा, झटपट बनवून तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.